जना लोकाची बापा जमली दाटी, जना लोकाची बापा जमली दाटी, आले तमाशा पाहण्यासाठी. ऐकावे हाल, गोष्ट नाही खोटी. नित्य नेमान, नित्य
नेमान हो.
मुलाच्या बापा त्रासापायी, एकच मुलगा, मुलाच्या बापा त्रासापायी अन त्रासली आई, बापा जीव दिला ठायी, जहेर पेऊन, जहेर पेऊन, जहेर पेऊन, जहेर पेऊन, जहेर पेऊन, जहेर पेऊन। कलियुग आहे मा बाप हो, या कलियुगात अरे जे नाही पाहिलं ते पाहायला भेटून राहिलं, कधी नाही पाहिलं ते पाहायला भेटून राहिलं. सगळ्याच्या मागं कली लागला. कुणाकडे ना कलीचा कल. हो, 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 हो. कुणाकडे ना बापा कलीचा कल. जिथे तिथे पाप वाढते भल. धनद्रव्यासाठी घेती बिलकुल. कुणाचे प्राण, कुणाचे प्राण, कुणाचे प्राण? हो, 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 हो. माणुसकीचा बापा सोडून धर्म, माणुसकीचा बापा सोडून धर्म, विकती बापा कर्म आणि करती कुकर्म, विसरती भान हो, या धीरे धीरे हो दीदी, विसरती भान हो, या धीरे धीरे हो, विसरती भान हो, या धीरे धीरे हो दीदी, विसरती भान हो, या धीरे धीरे हो. माणुसकीचा धर्म सोडतात, खून करतात लोकांचे, बलात्कार करतात, चोऱ्या करतात. काही काही लोक माणुसकीला विसरले मा बाप हो. पण कहाणी कुठली आहे? हा पोवाडा आपल्या इकडला नाहीये, हे कहाणी आहे मराठवाड्यातली. पुणा, कोल्हापूर, सातारा, सांगली इकडे बाया नाचकाम करतात तमाशात. तमाशात बाया नाचतात. आमच्या इकडे बाया नाचत नाही. आम्ही मुलांना शिकवतो नाचकाम, मुलं नाचतात. तर त्या बाईचं नाव आहे शकुंतलाबाई सातारकर आणि तिच्या नवऱ्याचं नाव भीमराव. शकुंतलाबाई आणि भीमराव हो, हो, शकुंतलाबाई आणि भीमराव दोघे पती पत्नी बापा सुखाने राव. मोल मजुरीचे बापा काम करावं. राजी प्रेमान, राजी प्रेमान, राजी प्रेमान हो, हो, हो. राज प्रेमान, राज प्रेमान, राज प्रेमान. शकुंतलाबाई सातारकर आणि भीमराव नवरा बायको. शेतीवाडी नव्हती, मजुरी करायची.
10 वर्षाचा बापा मुलगा एक, 10 वर्षाचा मुलगा एक आणि लाडाचा लेक, बापा करे कौतुक, दोघेही जण हो हो, या धीरे धीरे होती, दोघेही जण हो हो, या धीरे धीरे होती, दोघेही जण हो हो, या धीरे धीरे होती, दोघेही जण हो हो, या धीरे धीरे होती. एकच मुलगा, 10 वर्षाचा मुलगा असताना मुलाचा वडील मरण पावला. शकुंतलाबाईचा नवरा मरण पावला, पोरगा 10 वर्षाचा. बाईचा पती बापा गेला मरून हो. बाईचा पती बापा गेला मरून, शकुंतला करे कसे करून, कसे आता आपले पोट भरून. होईल ताना ताना, होईल ताना ताना, होईल ताना ताना, हो हो हो. कसे शिक्षण शिकविना मुलाला, बाईला मोठा विचार आला, कसे शिक्षण शिकविन मुलाला, आणि चिंता मनाला, बापा कसे मिळेल मला सुख समाधान हो हो, या धीरे धीरे होती सुख समाधान हो हो, या धीरे धीरे होती सुख समाधान हो हो, या धीरे धीरे होती.
शकुंतलाबाई सातारकर, तिच्या नवऱ्याचं नाव भीमराव आणि एक मुलगा अमर नावाचा. 10 वर्षाचा पोरगा होता. पोराचे वडील मरण पावले. शकुंतलाबाई म्हणे, गावामध्ये 150-200 रुपये मजुरी आहे आणि या 150-200 रुपये मजुरीमध्ये मी पोराला कशी शिकवू आणि पोट कसं भरू? आणि माझ्या पोराला इंजिनियर बनवायचं आहे, मला डॉक्टर बनवायचं आहे. या 150-200 रुपयात बनवीन का डॉक्टर नाही इंजिनियर? नाही बनवू शकत. म्हणून बाईनं काय केलं? कला शिकली, कला, नाच गाण्याची कला. पश्चिम महाराष्ट्रात लावण्याचे फड आहे. जशा तुम्ही लावण्या पाहता, डान्स पाहता पोरीचा, अशा प्रकारे शाहीर लोक तिकडे बाया नाचवतात आणि लावण्याच्या फडामध्ये बाया नाचकाम करतात. तर शकुंतलाबाई एका तमाशामध्ये भरती झाली आणि तमाशामध्ये तिनं पायाला घागऱ्या बांधल्या, पायाला घुंगरं बांधले आणि नाचकाम शिकली. आणि नाचकाम अशी शिकली का लोक दिवाने झाले, लोक दिवाने झाले तिच्या कलेवर. आणि रात दिवस तमाशे करे बाई आणि रात दिवस तिच्या अंगावर लोक पैसे टाके. त्या पैशानं बाईनं पोराले इंजिनियर केला. तिची अट होती का मी जर एखादी कला शिकीन तर मी पोराले इंजिनियर बनवू शकीन. बरोबर आहे. नाच गाण्याची कला शिकली आणि पोराले इंजिनियर केलं. आणि इंजिनियर झाल्याच्या बाद त्या पोराला डिग्री मिळते, डिग्री, इंजिनिअरिंगची डिग्री मिळते. आणि त्या डिग्री घेऊन मग तो आपल्या आईकडे जाते. आई किती खुश होईल का आजपर्यंत मी अंगाचा घाम गाळला, हजारो लोकांच्या सामने मी नाचकाम केलं. हा, समाज काही म्हणो, लोक काही म्हणो, कला वाईट नाहीये. एवढ्या मोठ्या सिनेमात, एवढ्या मोठ्या नाटकात कलाकारांना खराब नाही म्हणत, तर मलेच कोण खराब म्हणणार? म्हणून बाईनं लोकांकडे नाही पाहिलं, समाजाकडे नाही पाहिलं आणि तमाशामध्ये कला शिकली नाच गाण्याची आणि पोराला इंजिनियर केलं. पोरगा इंजिनियर झाला, डिग्री घेऊन आपल्या आईकडे गेला. इलेक्ट्रिशियन लालचंद भाऊ ठाकरे, मुक्काम येरली तुमसर, यांच्याकडून 51 रुपयाची भेट मिळाली. धन्यवाद.
मुकेशजी पावणे, ग्रामसेवक साहेब नवेगाववाले, यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक मिळालं. पार्टी सदस्य हा प्रणाम करीत आहे, लाख लाख शुक्रिया.
आता बघा, पोरगा किती खुश आहे आणि पोरगा आपल्या आईकडे जातो बघ. हा.
हो, हो. ऐका माझ्या आईवडिलांनो, ह्या पोवाड्याच्या माध्यमातून माझं नाव अमर आहे. माझी आई मला सांगायची का, बेटा, तू 10 वर्षाचा असताना तुझे वडील मरून गेले. मला होश नव्हतं त्यावेळेस, पण बरोबर लक्ष आहे माझं का लहानपणी माझे वडील मरून गेले. माझ्या आईने काबाड कष्ट केला, लोकांची मजदुरी केली, माझ्यासाठी कितीतरी त्रास सहन केला आणि मला लहानाचं मोठं केलं. माझ्या आईची इच्छा होती की नाही, माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे. म्हणून 12वी नंतर मी 4 वर्षाचा इंजिनियरचा कोर्स केला. आज माझा रिझल्ट लागला आणि मला डिग्री मिळाली. चला, आनंदाची गोष्ट आहे, खुशीची गोष्ट आहे. माझ्या आईला बोलावतो आणि माझ्या आईला खुशीची बातमी सांगतो, तिचा आशीर्वाद घेतो. बोलावतो माझ्या आईला. आई, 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 आई ग आई, आई ग, माझे जन्म देणारे आई ग आई. अरे आई.
अमर, अमर, तू केव्हा आला?
मम्मी.
किती वेळपासून वाट बघते तुझी.
आता आलो मी.
माझा अमर आला म्हणून.
आता चालू मम्मी.
अरे हो, माझा आशीर्वाद आहे, पण इतका खुश का रे तू आज?
आज मम्मी खुश का माहित आहे?
सांग.
माझा रिझल्ट लागला, मला डिग्री मिळाली मम्मी, मी इंजिनिअरिंग पास झालो.
पास झालाय?
हो मम्मी.
अमर, अमर, आता माझे स्वप्न पूर्ण व्हायला वेळ लागणार नाही बघ. अमर, किती बरं वाटते रे आज.
चांगलं वाटतं ना?
खूपच खुश आहे.
पण आई, माहित आहे का, हे सारं जर घडलं असेल, मी आज इंजिनियर झालो असेल आज, तर आई फक्त तुझे उपकार ग.
अरे, तरी 10 वर्षाचा होतास तू, तुझे बाबा मरून गेले. मोठा विचार आलाय, मी माझा संसार कसा करावा? आणि तुझ्या बाबाचे माझे अगोदर स्वप्न होते तुला मोठं बनवायचं, तुला खूप शिकवायचं म्हणून, पण तुझे बाबाच राहिले नाही. मग मी विचार केला, तुला मोठं कसं करावं, कसं शिकवावं? 100, 150, 200 रुपये रोजी मी काय करणार होते? आधीच माझ्या अंगात जराशी कला होती, मी आणखी शिकले. मी माझ्या पायाला घुंगरू बांधले, हजारो लोकांसमोर मी नाचले, कसली लाज न बाळगता. आणि आज तू माझ्या कलेच्या पैशावर इंजिनियर झालास बघ.
बरोबर आहे मम्मी, कारण आज तू जर माझ्यासाठी एवढी तकलीफ सहन केली नसती मम्मी, तर आज मी इंजिनियर झालो नसतो. म्हणून मला काय म्हणायचं आहे, ऐकशील का मम्मी तू?
नाही रे, बोल तू.
आई माझी मायेचा सागर, दिला तूने जीवना आधार. आई माझी.
मायेचा सागर, दिला तूने जीवन आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तूने जीवन आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तूने जीवन आधार. आई मायेचा सागर, दिला जीवन आधार. आई मायेचा सागर, दिला जीवन आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तूने जीवन आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तूने जीवन आधार. आई मायेचा सागर, जीवन आधार. आई मायेचा सागर, जीवन आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तूने जीवन आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तूने जीवन आधार.
पण हे बघ, नुसतं पास झाल्याने होणार नाही.
बरोबर आहे मम्मी.
हे बघ, तुला आता स्वतःच्या पायावर उभं व्हायचं आहे.
खरं आहे ग.
आणि स्वतःच्या पायावर उभं व्हायसाठी तुला जास्तच मेहनत करावं लागेल.
हो मम्मी.
तुला फॉर्म भरावा लागेल.
चांगली आठवण काढलीस मम्मी तुनं. अगं, आज पेपरला वॉन्टेड आहे, पेपरला वॉन्टेड आहे, पुष्कळ इंजिनियर जागा खाली आहेत चांगल्या मोठ्या कंपन्यामध्ये.
हो.
तर तुझं काय म्हणणं आहे?
अरे मग वेळ कशाला घालवतो?
हा.
जा आणि तू फॉर्म भर.
हो.
आणि खुशी खुशीने मला सांगत ये.
ठीक आहे मम्मी, आता जातो, फॉर्म भरतो. एखाद्या कंपनीत, चांगल्या मोठ्या कंपनीत माझी इंटरव्ह्यू झाली आणि पास झालो आणि नोकरी मिळाली तर मग काही टेन्शन नाही मम्मी, नाही का? तर एक काम कर, हो, मला आशीर्वाद दे अगोदर. हा, मी जातो मम्मी, हा?
अरे, माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे, समजलं?
हा, येतो मम्मी मी, हा.
मी स्वयंपाकाचं बघते, हा.
बाई
मोठा आनंद झाला. पोरगा खुशी खुशीनं आपल्या आईकडे आला आणि आईला काय म्हटलं, दादा, अरे नुसतं डिग्री घेतल्यानं काय काय करशील? पूजा करशील का देवड्यावर डिग्रीची? काही कामधंदा तुला पाहायला लागेल, एखादी नोकरी धोंड आणि पैसे कमाव. नुसती डिग्री भेटल्या नाही होणार. काय म्हणते बाई बघा. नाच गाण्याची बापा कला जाऊन, नाच गाण्याची कला जाऊन, लोक खुश होती बापा तिला पाहून. बाईने कलेमध्ये दिले तन मन वाहून, वाढला मान, वाढला मान. बाईचा मान वाढला. पैशाचा बापा पाऊस पडे, पैशाचा पाऊस पडे आणि शकुंतला पुढे, हे लोक झाले वेडे तिच्या गुण, तिच्या गुणान. लोक वेडे झाले दादा. नाच गाण्यामध्ये करून कमाई, खूप कमाई केली बाईनं. नाच गाण्यामध्ये करून कमाई, मुलाला शिक्षण शिकविले लई, इंजिनियर झाला ड्युटीवर जाई नित्य नेमा, नित्य नेमान. पण त्याला त्याचे दोस्त मित्र काय म्हणाले, अरे अमर इंजिनियर साहेब झाला आणि तुही माय लेका अजून बी नाच काम करते का रे? हा? अरे नाचणाऱ्या बाईला कोणी चांगलं नाही म्हणत रे, आपल्या मायच्या नाचकाम बंद कर. पा, काही काही लोक जडणारे कसे राहते आणि कसे बिघडवते. आता कला काही खराब आहे का? नाही. पण काय दोस्त कसे म्हणते, जडणूपणा समाजामध्ये राहतेच म्हणा. दोस्ता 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 काय म्हणे, दोस्त मित्र म्हणे तुझी आई, दोस्त मित्र म्हणे तुझी आई, आणि नाचणारी बाई ह्या धंदा बरा नाही, राहील का?
राहील का मान धीरे धीरे, राहील का
नाराजी आली त्याला, पोराला नाराजी आली. म्हणजे खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे. माझ्या दोस्तानं जो बोलला ते खरी गोष्ट आहे. म्हणून त्या पोराला नाराजी येते आणि नाराजीमध्ये तो काय करते बघ.
चला बाई, मी मुलांना सांगतच बसले, तू हे कर, ते कर, ते कर म्हणून, पण मी स्वतःचा विसरून गेले. कित्येक ठेकेदारांनी मला कार्यक्रम दिले आणि मी अजूनही रियाज केलेला नाही, अजूनही प्रॅक्टिस केली नाही, माझी प्रॅक्टिस झालेली नाही, तर मी लोकांसमोर मी कशी गाणार, कशी नाचणार? नाही, मला आधी रियाज करायला हवा. हो, मला प्रॅक्टिस करायला हवी, तेव्हाच मी पुढे पाऊल टाकेल ना. जराशी पिकली,
बाई, बाई, बाई.
ओझाने वाकली, आहे मी अवघड झाडाची.
बाया, बाया, बाया.
बाई मी लाडाची ग, बाई मी लाडा.
मार डाला रे.
बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची.
बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची.
जराशी पिकली, ओझाने वाकली, जराशी पिकली, ओझाने वाकली, आहे मी अवघड झाडाची. बाई मी बाई मी लाडाची.
आता ग बाया.
बाई मी लाडाची ग लाडाची, लाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची.
बाई मी लाडाची ग
गणेशजी नागोसे यांच्याकडून 50 रुपयाची भेट आलेली आहे. धन्यवाद. गावातली पोरं, गौवाडी पोरं, मारून खडा धावती. मारून खडा धावती जोर, मारून खडा धावती जोर. गावातली पोरं, गौवाडी पोरं, मारून खडा धावती. मारून खडा धावती जोर, मारून खडा धावती जोर. कढई कशी मी काढायची, कढई कशी मी काढायची. बाई लाडाची ग. बाई मी लाडाची ग. बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची.
बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची. बाई मी लाडाची, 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 कैरी पाडाची. बाई लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची. बाई, बाई लाडाची, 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 कैरी पाडाची. बाई लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची. बाई लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची.
श्री माननीय
आईचा आशीर्वाद घेतला, कंपन्यामध्ये इंटरव्ह्यू दिली आणि एका मोठ्या कंपनीमध्ये माझा सिलेक्शन झाला. 30,000 रुपयाची मला नोकरी मिळाली. आनंदाची गोष्ट आहे, खुशीची गोष्ट आहे. जातो, एक पेढ्याचा डब्बा घेतो आणि अगोदर माझ्या आईचा तोंड गोड करतो. जातो आपल्या घरी आणि आपल्या आईला खुशीची गोष्ट सांगतो. चला, आपण आपल्या घरी गेलं पाहिजे. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद या जीवनाचा
कंठातला स्वर जैसा, कंठातला स्वर जैसा, ओठावरी ओंजळावा, आनंद या जीवनाचा, सुगंधा परी दरवळावा. आनंद या जीवनाचा, सुगंधा परी दरवळावा.